बोंबील घ्या दोनशे रुपये.
माझ्या सासऱ्यांची स्पेशल फरमाईश होती की ही मोदका मोदका म्हणतात, तर तिची खवळाने खूप असतं, ती सगळी मी पूर्ण साफ केली बघ म्हणून.
छान झालंय.
मासे बरे आहेत का?
मस्त भाषण.
पाचशे काय देऊ? सुरमई, हलवा, रावस घ्या. बोंबील घ्या दोनशे रुपये.
नमस्कार, मी दीपा. सकाळीच डोंबिवलीच्या मासे मार्केटात इलेलो. आज मासे ना खूप इलेले होते, छोटे मासे आणि मोठे मासे, सगळ्या प्रकारचे मासे होते. आणि आमका काय घेवचा तर आम्हीच आधीच ठरवून इल्लो. इकडे व्हिडिओ काढतोय असं समजल्यावर दादानी अगदी कॅमेऱ्यासमोरच सरंगो धरलेली होतो. सरंगो बरो होतो, पण आमका घेवचो नव्हतो. पुढे गेले तर हे दादानी मोठासा पापलेट दाखवलेली, सात हजार रुपये त्याची किंमत सांगलेली. पण आज आमका काय पापलेट घेवचाच नव्हता. जाऊन जाऊन ना माझी नजर त्या रावसावरच पडली. रावसाचे तुकडे ना मोठे होते आणि पांढरे शुभ्र होते. रावस बघूनच आवडल्यामुळे मी शेवटी रावस घेऊचं ठरवलंय. आणि रा रावसाचे तुकडे पण ना त्याने आमका पातळ जरा कापून दिलेले. कि, किती किलोचे आहे?
अडीच.
हे बघ, मी ना तीन प्रकारचे मासे आणले. अगं आज ना पापलेट आणि सुरमई पण खूप मोठे होते, पण आमका ते खावचे नाही. तर ते माझ्या सासऱ्यांची स्पेशल फरमाईश होती की ही मोदका. ही बघा, कडक असत, एकदम चांगली असत, कडक. आणि त्याच्यानंतर माझ्या मुलासाठी ना मी कोलंबी आणलोय. ते का कोलंबी फ्राय आवडता म्हणून मी ही कोलंबी सोलून आणलेली असं. आणि तुझ्यासाठी स्पेशल मी सुरमई हे रावस आणलंय बघ. हे रावस ना मी कापून आणले, याची एक एक तुकडी बघ केवढी मोठी असा. याचे एकाचे दोन करून आणले. आणि रावस एकदम ना चांगलो हा बघ, पांढरो शुभ्र रावस हा.
काय काय करतेस माशांचं? मला मगाशी तू मासे तर दाखवलेस, पण त्याचं काय काय करणार आहेस?
अगं ही ना मोदका असत ना, हे काही इकडे मोदका म्हणतात, तर त्याची खवळाने खूप असतं, ती सगळी मी पूर्ण साफ केलंय बघ.
हम्म.
आणि चकचकीत कशी दिसतात.
डोकी वगैरे पण काढलीस.
हां, सगळा पूर्ण साफ केलंय. आणि ही चटणी असा माका याची सुकी चटणी बनवची, त्यामुळे त्याच्यात ना वाटप आमच्याला मालवणीचा लाल करतं तर वाटप जास्त घालूचा नाही सा, त्याच्यामुळे मी त्या थोडा पहिला वाटप बिटप सगळा घातलंय, मीठ घातलंय, कोकम बिकम घालून त्याची टेस्ट बघून घेतलंय.
ओके.
आणि आता एका उकळी इली आहे ना, तर आता मी सोडतलंय. आणि एकदा ना ही मासे आत सोडलं काय पुन्हा मग आपल्या त्याच्यात चमचो घालू घेऊचो नाही, त्याच्यामुळे काय ढवळूचा तर आत्ताच ढवळून घ्यायचा बस. आणि आता हे उकळी असाच मी आता मासे टाकते त्याच्यात. आता हां, आता हे ना कच्चे असत ना अजून, म्हणून मी चमचो घातलंय.
एकदम ताजे आहेत मासे.
आता एकदा ते का उकळी इली की आपण चमचो घालायचो नाही. जर वा तुका वाटलं हे वाटप थोडासा कमी वाटतं ना तर तुका अजूनही तू टाकू शकतोस. आता माझ्याकडे केलेला असा वाटप मी थोडंसं टाकतलंय बस.
हे वाटप कशाचं बनवतेस तू आणि?
हे मालवणी वाटप लाल रंगाचा आपला, म्हणजे खोबरा, धणे, थोडंसं लसूण कोण घालतात, लसूण कोण नाही घालणार, मी जरा पातळसरच करून ठेवलंय. आणि मिरची पूड, धणे. आता एक जरा थोडीशी उकळी येऊ देत. आणि हे बघ, हे तुकडे आणलेले आहे ना, हे मी फ्राय करून ठेवले, त्याका सगळं वाटप घेतलंय, थोडीशी कोकमाचं आगूळ लावलंय, थोडासा लिंबू पिळलंय. आणि हे जे असत ना, हे त्याची जराशी चटणी करतले, ती काय सगळ्यांका नका. आणि ते तळून काय ते नीट हे येवचं नाही, तर ते आमटीक जरा चव पण येत.
हम्म.
आणि ही कोलंबी असा फ्राय करून ठेवलेली, ती थोडीशीच मी आता तळतले, कारण आता तुझे बाबा पण जेवक नाही असत, तर मग आता थोडी घ्यायची आणि उरलेली संध्याकाळी घ्यायची.
वाव.
अशी माझ्या आईने मला ही असली पद्धत दाखवली, बाकीचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने करत असतील. ऋषिता, तू ते मासे तळतं ना, ते आजोबांका खूप आवडतात माझ्यापेक्षा. हे बघा, हे हे मी ह्याची रावसचंच आमटी केलंय. आणि ही सुकी मी म्हटलंय ना मोदका, ही सुकी म्हणजे अशी. आता ह्याच्यात चमचो नाही घालायचो, ही अशीच अशी ना पकडून धरायची आणि हलवायची. हे मालवणी लोकांना सगळ्यांना माहिती आहे, पण माझं आता चॅनेल कोण बघत असत, मालवणीच बघतले आहेत का कोण बघतले तर माका माहिती नाही ना, म्हणून मी आपलं हे दाखवते. आता तुमका सगळीकडे तर बघितलं असतलंच. आणि हे ऋषिता मा मासे तळून दाखवतला, दाखवशील ना ग?
हो.
चला, हे जरा अजून आपल्याक सुकवचं असा थोडा आणि ही माझी आमटी होती. आणि तुम्ही म्हणाल लाल बुंद तुमची आमटी दिसणार नाही, तर हे दोन ना मिरचे मी मिक्स करून मी स्वतः मसालो तयार केलेलो असं आहे, तर त्याच्यामुळे ते चवीक तिखट असा. फक्त काश्मीरी मिरची मी थोडीशी कमी वापरले.
तू मासे केव्हापासून बनवू लागलं?
मी हे लग्न होईपर्यंत मी काय मासे बनवलेत ना, तो हय इलयच आणि ऐकलंय.
मी तर केव्हापासून मासे आज.
तुमका कसले मासे आवडतात?
मला करली आवडते, तळलेली करली मस्त असते.
हो अच्छा हा, पण मग तुम्ही
आणि पण तळ करली सांभाळून खाणार सांभाळून.
आता आम्ही ना पुढच्या वेळी असेच व्हिडिओ काढूया तुमचे आणि माझे.
हां हां
हा, मग तुमका काय जुना काय काय सांगूचा ना तर तुम्ही माका सांगा.
हां.
हा, भाजलेलो मासो ना चामडी काढून ते खातले तू वरचा कवर.
कुरकुरीत वया पण वरचा काढूचा कुरकुरीत जा आता.
हा, आणि त्या नुसता खातली नंतर. आणि आता माका ना जरा वेळ मी दाखवते, तर ते सांगतील माका की कस. आजोबा इकडे मन लावून जेवतात, तर जरा बघूया ते मासे आधी बरे असत काय, कारण माका ना डोंबिवलीचे मासे एवढे काय आवडत नाही सर, तर मी आता आणलंय बरे वाटले म्हणून.
छान झालंय, मस्त भाषा.
मासे बरे आहेत का? हां, आता सगळ्यात ताच महत्त्वाचा होता. मासे त्यांका खूप चांगले असे खाऊ घेणत नाही, पण त्यांका ता जरा चांगले चवीक असलेलेच मासे. आणि मी कधी मालवणला गेले ना तर मालवणसून त्यांका मी मासे नक्की घेऊन येते. बघितलात की सगळं जेवण माझं बनवून झालेलं असा आणि मी नेहमी बाबांका पहिला जेवक देते, तर बाबा पण जेवक बसले आणि बाबांनी खात्री दिली की मासे बरे असत म्हणून. तर तुम्ही बघितलं असतलाच की त्या सात हजाराचा पापलेट, त्याच्यानंतर एवढं मोठं सरंगो खूप छान असा, पण एवढा आमच्या दोन चार माणसांका आता संपाचा नाही. तर पुढच्या वेळी आपण नक्की आणूया आता आणि ता पण त्याची पण रेसिपी दाखवूया. वेगवेगळे मासे पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर माशाच्या वासान मांजर पण म्याव म्याव करूक लागलेला असा. आणि काय चुकलं असत ना तर माका सांगा की हे चुकीचं असा आणि मी ते नक्की सुधारेन म्हणून. पण कमेंट करूक तुम्ही विसरू नका. आणि माझे असेच ब्लॉग बघत राहा आणि माझ्या ब्लॉगमध्ये अजून काय वेगळं बघूचं असा तर त्या पण माका सजेस्ट करा, मी त्याच्याप्रमाणे पण ब्लॉग बनवेन.